नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण होळी स्पेशल अशी पुरणपोळी एकदम परफेक्ट अशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे पुरणपोळी बनवताना योग्य प्रमाण कसं घ्यायचं, त्यानंतर आपण पुरणपोळी बनवताना ती फाटते त्यासाठी कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या आणि परफेक्ट पुरणपोळी एकदम मऊसूद अशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि Priyanka's Kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर इथे मी पाव किलो डाळीपासून पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम पुरणपोळी एकदम मऊसूद अशी तयार झालेली आहे, अजिबात फाटत नाही आणि इथे आपण योग्य प्रमाण घेतल्यामुळे पुरणपोळी परफेक्ट अशी तयार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम परफेक्ट ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या या होळी स्पेशल अशा पुरणपोळी रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही इथे पाहू शकता प्रत्येक पुरणपोळी ही एकदम टम्म फुगून तयार होत आहे. बनवताना देखील खूप जास्त वेळ देखील लागत नाही, एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला अशी देखील टम्म फुगणारी पुरणपोळी शिकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरणपोळी बनवताना सुरुवातीला आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं, यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे, त्यावेळेस आपल्याला यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. तुम्ही ही डाळ कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. तर या पाण्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ पटकन शिजायला मदत होते. तुम्ही कुकरला डाळ लावलात तर पाच शिटा करून नक्की घ्या. आता यामध्ये मी पाव किलो डाळ स्वच्छ धुवून घातलेली आहे. तुम्ही डाळ घालताना देखील अर्धा तास आधी भिजत घालून त्यानंतर पाण्यामध्ये घालू शकता. लक्षात ठेवा, डाळ पाण्यामध्ये घालताना पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम लो करून डाळ शिजण्यासाठी ठेवूयात आणि कणिक मळण्यासाठी घेऊयात. कणिक मळण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे. यामध्ये घेऊयात एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ. आपली जेवढी डाळ आहे त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला डबल पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही सर्व देखील गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद घालून घेऊयात. हळद घातल्यामुळे याला कलर छान येतो. आता याला चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्ही पूर्णपणे देखील गव्हाचं पीठ वापरू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याची मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. पाव किलो डाळीसाठी हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही डाळ एखाद्या बाउलमध्ये घालून घ्या आणि त्या प्रमाणामध्ये पीठ डाळीच्या डबल पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याचा एक मौसूद गोळा तयार करून घेणार आहे. तर इथे हे पीठ मळून होत आलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालून आपल्याला हे पीठ आणखीन दोन ते तीन मिनिटे चांगले मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल घालायचं नाही.
तर आता आपण ही कणिक आहे ती अगदी दोन ते तीन मिनिटे चांगली मळून घेऊयात. जेवढी कणिक चांगली मळाल तेवढी आपली पुरणपोळी एकदम परफेक्ट अशी तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. आता याचा एक गोळा तयार करायचा आणि यावर झाकण ठेवून आपल्याला ही कणिक अर्धा ते एक तास चांगली भिजवून घ्यायची आहे. कणिक चांगली भिजवून घेतली की पुरणपोळी देखील एकदम मऊसूत अशी तयार होते. तर इथे हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने एकदम मऊसूत असं तयार झालं पाहिजे. आता आपण यावर एक बाउल झाकून ठेवणार आहोत आणि हे पीठ बाजूला अर्धा ते एक तास ठेवून घेणार आहोत. कणिक मळून होत आहे तोपर्यंत आपली डाळ देखील थोडी शिजलेली आहे. आता आपण चेक करूयात. ही डाळ शिजण्यासाठी साधारण इथे पाऊण तास लागणार आहे. तर तुम्ही कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतली की एकदम चव देखील याची छान येते. तर इथे आपली ही डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत तयार झालेली आहे. आता आपण याच्यातील पाणी आहे ते बाजूला काढून कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. तर इथे मी डाळीतील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. ते फेकून द्यायचं नाही, त्याची आमटी एकदम पर मस्त अशी तयार होते. आता आपण ही डाळ गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि याच्यामध्ये काही थोडंसं पाणी उरलं असेल तर ते आधी अशा पद्धतीने आटवून घ्यायचं आहे. या डाळीमध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथे मी पाव किलो चणा डाळ वापरली आहे, तर त्यासाठी पाव किलोपेक्षा थोडा कमी गूळ वापरणार आहे. तुम्ही हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. खूप जास्त देखील गूळ घालून घ्यायचं नाही, नाहीतर पुरण थोडं पातळ होऊ शकतं. गूळ घालून याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ घातल्यानंतर या डाळीला थोडं पाणी सुटतं, तर आपल्याला अगदी लो गॅसवर हे पुरण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. याच्यातील पाणी पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे. तर याला सतत हलवत आपल्याला याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे. ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये याच्यातील पाणी सर्व आटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. यामुळे या पुरणाला एकदम मस्त अशी चव येते. जायफळ खूप जास्त घालायचे नाही, अगदी थोडंसं चिमूटभर मी घातलेलं आहे. तर याला चांगलं मिक्स करून घेऊयात. ही डाळ अगदी कोरडी, थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे. खूप जास्त देखील पातळ करायची नाही, नाहीतर पुरण देखील पातळ तयार होतं. तर इथे डाळ तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. इथे मी एक कढई घेतली आहे, यावर अशा पद्धतीने पुरणाची जी चाळण असते ती ठेवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये दोन चमचे आपण डाळ आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते घालून घेऊयात.
तुम्ही पुरण यंत्रामध्ये देखील पुरण तयार करून घेऊ शकता. आता आपण एका वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने याचं पुरण तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला ही डाळ एकदम गरम असतानाच पुरण वाटून घ्यायचं आहे, नाही थंड झाली तर आपल्याला पुरण तयार करताना खूप जास्त वेळ लागतो. तर गरमागरम असतानाच आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याला घासत राहिलं की त्यानंतर पुरण चांगलं बारीक असं तयार होतं. तर आता आपण सर्व डाळीचं पुरण तयार करून घेणार आहोत. डाळ गरम असतानाच वाटून घेतली तर त्याचं पुरण एकदम परफेक्ट असं तयार होतं आणि यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व डाळीचं पुरण तयार करून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने हे बारीक पुरण तयार होत आहे. तर मी सर्व डाळीचं पुरण तयार करून तर इथे मी सर्व डाळीचं पुरण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण याला थोडेसं मळून याचा गोळा तयार करून घेऊयात. पुरण आणि कणिक एकदम एकसाथ असली पाहिजे, अशा पद्धतीने मऊसूत असली पाहिजे. आता आपण कणिक चेक करूयात. तर इथे हे कणिक जी आहे ती देखील एकदम मऊसूत अशी तयार झाली पाहिजे. तर याला आणखीन एखाद मिनिटभर अशा पद्धतीने चांगलं मळून घेऊयात. कणिक चांगली मऊसूत झाली की पुरणपोळी देखील एकदम परफेक्ट अशी मऊसूत तयार होते. तर तुम्हाला हवा त्या आकारामध्ये तुम्ही पुरणपोळी लहान मोठी तयार करून घेऊ शकता. तर याच्यातील मी आपण ज्या जेवढ्या चपातीसाठी गोळा घेतो तेवढा याच्यातील मी गोळा घेणार आहे आणि त्यानंतर याची अशा पद्धतीने वाटी तयार करून घेणार आहे. आता आपण यामध्ये जेवढे बसेल तेवढे पुरण घालून घेऊयात. तुम्हाला जेवढे पुरण हवे तुम्ही यामध्ये तेवढे भरू शकता. तर अशा पद्धतीने पुरण भरताना ही वाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. डाव्या हाताच्या अंगठ्याने कणिक वरती सारत आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे. वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते तिथेच दाबून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता एकदम परफेक्ट गोळा तयार झालेला आहे. आता याला कोरडे गव्हाचे पीठ लावून याची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला पुरणपोळी लाटताना खूप जास्त याच्यावर दाब द्यायचा नाही. आवश्यकता लागली तर यावर थोडेसे कोरडे पीठ लावून आपण पुरणपोळी लाटून घेऊयात. पुरणपोळी लाटताना खूप जास्त देखील दाबून लाटायची नाही, नाहीतर ती फाटू शकते. तर याच्या साईडने आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता एकदम मस्त गोल अशी परफेक्ट पुरणपोळी इथं लाटून तयार झालेली आहे. आता आपण भाजण्यासाठी घेऊयात. त्यासाठी मी ते तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि यावरती पुरणपोळी टाकून घ्यायची आहे. एका बाजूने अर्धा मिनिटभर पुरणपोळी भाजून झाली की आपण याला पलटी करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने याला तेल किंवा तूप लावून तुम्ही पुरणपोळी भाजून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तुपाचा वापर नक्की करा. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने देखील ही पुरणपोळी चांगली भाजून घेऊया. याला खूप जास्त पलटी करत बसायचं नाही. एकदा पलटी केली की याला तेल लावून दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या देखील पुरणपोळी तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम टम्म अशी पुरणपोळी फुगत आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुरणपोळी तयार करून घेणार आहोत. पाव किलोमध्ये इथे माझ्या दहा ते अकरा पुरणपोळी तयार झालेल्या आहेत. तुम्ही ज्या आकारामध्ये पुरणपोळी बनवाल त्या आकारामध्ये तुमच्या पुरणपोळीची संख्या कमी जास्त होऊ शकते. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे, एकदम मऊसूत तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर येत्या होळीला तुम्ही ही पुरणपोळीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.